सरकारी नोकरीमध्ये पेन्शन हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर काय येतं?
एक सुरक्षित भविष्य, बरोबर? निवृत्तीनंतरची आर्थिक निश्चिंतता.
अगदी. हाच तो भक्कम पाया होता ज्यासाठी अनेक जण सरकारी नोकरीकडे आकर्षित व्हायचे.
पण गेल्या 20 वर्षात ना हा पाया बराच हलला आहे. आधी जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS ती गेली. मग आली राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS.
आणि आता?
आता चर्चेत आहे युनिफाईड पेन्शन स्कीम UPS.
आणि यामुळे महाराष्ट्रातील लाखो सरकारी कर्मचारी आणि शिक्षक हे एका मोठ्या द्विधा मनस्थितीत आहेत.
बरोबर. त्यांच्यासमोर NPS आणि UPS यापैकी एकाची निवड करण्याचा एक अत्यंत महत्वाचा आणि एकदाच करता येणारा निर्णय आहे.
अगदी. आणि म्हणूनच आज आपण या पेन्शन योजनांच्या गुंतागुंतीच्या जगात जरा खोलात शिरणार आहोत.
आपल्याकडे याबद्दलची अधिकृत माहिती आणि काही विश्लेषणं आहेत. उद्देश एकदम स्पष्ट आहे. या योजनांमधला नेमका फरक काय, जुनी योजना का बंद झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका कर्मचाऱ्याने स्वतःसाठी योग्य निर्णय कसा घ्यावा. ही निवड केवळ पैशांची नाहीये.
नाहीच.
ही निवृत्तीनंतरच्या मनशांतीची आहे. हा केवळ आर्थिक नाही, तर एक भावनिक निर्णय सुद्धा आहे. त्यामुळे चला, प्रत्येक योजनेचे फायदे, तोटे, त्यात दडलेल्या संधी आणि धोके हे सगळं सोप्या भाषेत उलगडून पाहूया.
ठीक आहे, तर मग मुळापासून सुरुवात करूया. एक काळ होता जेव्हा सगळीकडे फक्त OPS म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम होती. कर्मचाऱ्यांसाठी तर ही एक प्रकारे लॉटरीच होती की नाही?
हो, लॉटरीच म्हणा ना.
शेवटच्या पगाराच्या निम्मी रक्कम पेन्शन म्हणून मिळायची. त्यावर महागाईनुसार वाढही व्हायची आणि महत्वाचं म्हणजे यासाठी कर्मचाऱ्याच्या खिशातून एक रुपयाही कापला जायचा नाही.
मग इतकी चांगली योजना बंदच का झाली?
तोच प्रश्न आहे. नक्की अडचण कुठे होती?
अडचण एका शब्दात होती, अनफंडेड.
अनफंडेड.
हो, म्हणजे ही योजना चालवण्यासाठी कोणताही स्वतंत्र निधी किंवा फंड तयारच केला गेला नव्हता. सरकार काय करायचं, तर येणाऱ्या करामधून म्हणजे आपल्या बजेटमधून निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन देत होतं. सुरुवातीला हे ठीक होतं, पण हळूहळू याचं स्वरूप एका आर्थिक टाइम बॉम्बसारखं होऊ लागलं.
टाइम बॉम्ब हा शब्द खूप मोठा आहे. म्हणजे आकडेवारी काय सांगतेय?
आकडेवारी खरं तर धक्कादायक आहे. 1990च्या दशकात राज्यांचा पेन्शनवर होणारा खर्च त्यांच्या एकूण महसुली खर्चाच्या 4 ते 5% होता.
फक्त 4-5%?
हो, पण 2000च्या दशकापर्यंत हाच आकडा 20 ते 25 टक्क्यांवर पोचला होता.
काय सांगताय, 20-25%?
हो, विचार करा, राज्याच्या कमाईतला दर चौथा किंवा पाचवा रुपया फक्त आणि फक्त पेन्शनवर खर्च होत होता. याला कारणही तशीच होती, म्हणजे लोकांचं सरासरी आयुर्मान वाढत होतं.
म्हणजे जास्त काळ पेन्शन द्यावी लागत होती.
बरोबर, आणि कर्मचाऱ्यांची संख्याही वाढत होती.
म्हणजे एका पिढीच्या कामाचा पैसा दुसऱ्या पिढीच्या पेन्शनवर खर्च होत होता आणि हे गणित भविष्यात कधीतरी कोसळणार हे निश्चित होतं.
नेमका हाच मुद्दा रिझर्व्ह बँकेने उचलून धरला होता. त्यांनी स्पष्ट इशारा दिला होता की ही योजना राज्यांच्या आर्थिक आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे.
आणि ह्याच आर्थिक वास्तवामुळे अटल बिहारी वाजपेयी सरकारने 1 जानेवारी 2004 पासून OPS बंद करून NPS म्हणजेच नॅशनल पेन्शन सिस्टम लागू केली.
आणि इथे सगळ्यात मोठा बदल काय झाला?
सगळ्यात मोठा बदल हा झाला की पेन्शनची जी जोखीम होती ती सरकारकडून कर्मचाऱ्याकडे हस्तांतरित झाली.
अच्छा. आणि आता जवळपास 20 वर्षानंतर पुन्हा एकदा एक मोठा बदल होतोय. ऑगस्ट 2024मध्ये केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS आणली.
आणि महाराष्ट्र सरकारने ती लगेच स्वीकारली.
हो, त्यामुळे आता जुन्या NPS धारकांना UPSमध्ये जाण्याचा पर्याय मिळाला आहे.
हो, आणि इथे एक गोष्ट अधोरेखित करायला हवी. हा पर्याय एकदाच निवडता येणार आहे.
फक्त एकदाच?
एकदा निवड केली की बदलता येणार नाही. आणि जर कर्मचाऱ्याने काहीच निवडलं नाही तर तो आपोआप NPS मध्येच राहील.
म्हणजे हा निर्णय खूप विचारपूर्वक घ्यायला हवा.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं तर UPS म्हणजे OPSची हमी आणि NPSचं योगदान आधारित मॉडेल यांचा मेळ घालण्याचा एक प्रयत्न आहे.
ठीक आहे, तर मग थेट मुद्द्यावर येऊया. या दोन्ही योजनांची समोरासमोर तुलना करूया. एका कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोनातून काय महत्त्वाचं आहे? त्याचं योगदान, त्याला मिळणारी पेन्शन आणि इतर फायदे. आपण एक काल्पनिक उदाहरण घेऊया का? म्हणजे समजायला सोपं जाईल. समजा सुनीता मॅडम नावाचे एक शिक्षिका आहेत.
ठीक आहे.
त्यांचं वय 30 वर्षे आहे आणि त्यांचा मूळ पगार अधिक महागाई भत्ता मिळून सध्या 50,000 रुपये आहे.
उत्तम कल्पना आहे. यामुळे आकडेवारी जिवंत होईल. चला तर मग पहिला मुद्दा पाहूया, योगदान, कॉन्ट्रीब्युशन. म्हणजे दर महिन्याला खात्यात किती पैसे जमा होतात?
NPSमध्ये सुनीता मॅडम त्यांच्या पगाराच्या म्हणजे 50,000 रुपयांच्या 10% म्हणजे 5,000 रुपये जमा करतील.
आणि सरकार त्यात 14% टाकेल, म्हणजे 7,000 रुपये.
बरोबर. तर एकूण जमा झाले 12,000 रुपये.
आता UPSचं गणित बघा. इथे सुनीता मॅडम यांचे 10% म्हणजे 5,000 रुपये जमा होतील, पण सरकार 18.5% रक्कम जमा करेल.
एक मिनिट थांबा, किती?
18.5%.
हो, 18.5% म्हणजे 9,250. म्हणजे NPSपेक्षा तब्बल 4.5% जास्त.
हो.
ही तर खूप मोठी वाढ आहे.
म्हणजे UPSमध्ये दरमहा एकूण 14,250 रुपये जमा होतील. NPS पेक्षा 2,250 रुपये जास्त.
वर्षाला जवळपास 27,000 रुपये जास्त.
अरे बापरे! याचा अंतिम रकमेवर किती मोठा परिणाम होऊ शकतो.
प्रचंड.
चक्रवाढ व्याजाच्या जगात ही लहान दिसणारी रक्कम 30 वर्षानंतर खूप मोठी बनते. म्हणजे बाजाराचा परतावा विचारात घेण्याआधीच UPSमध्ये कर्मचाऱ्याच्या खात्यात जास्त रक्कम जमा होते.
खरंय.
ही UPSची पहिली आणि मोठी जमेची बाजू आहे.
योगदानाचा फरक तर अगदी स्पष्ट आहे, पण खरा खेळ तर निवृत्तीनंतर मिळणाऱ्या रकमेत आहे. तिथे या दोन्ही योजना कशा वेगळ्या ठरतात? पेन्शनची गणना हाच तर कळीचा मुद्दा आहे.
आणि इथेच या दोन्ही योजनांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. UPSमध्ये सर्वात महत्वाचा शब्द आहे हमी, गॅरंटीड. जर सुनीता मॅडम यांनी 30 वर्ष सेवा केली तर त्यांना शेवटच्या 12 महिन्यांच्या सरासरी मूळ पगाराच्या 50% पेन्शनची हमी आहे.
हमी आहे.
हो, समजा निवृत्तीच्या वेळी त्यांचा सरासरी मूळ पगार 1.5 लाख रुपये असेल, तर त्यांना दरमहा 75,000 रुपये पेन्शन मिळेल, फिक्स.
आणि यावर महागाई भत्ता पण मिळणार, जसा OPS मध्ये मिळायचा.
अगदी.
म्हणजे वाढत्या महागाईतही पेन्शनची किंमत कमी होणार नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे.
इतकंच नाही, UPS मध्ये आणखी दोन महत्वाचे फायदे आहेत. एक म्हणजे फॅमिली पेन्शन. कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला 60% पेन्शन मिळते. आणि दुसरे म्हणजे किमान पेन्शनची हमी. 10 वर्षांपेक्षा जास्त सेवा झालेल्यांना कमीत कमी 10,000 रुपये मासिक पेन्शनची हमी आहेच.
म्हणजे UPS तुम्हाला एक निश्चित आकडा देते.
हो, ज्यामुळे तुम्ही निवृत्तीनंतरचं आयुष्य आरामात प्लॅन करू शकता.
म्हणजे UPS मध्ये अनिश्चिततेला जागा नाही.
आता याउलट NPSचं चित्र कसं आहे? सुनीता मॅडम जर NPSमध्ये राहिल्या तर त्यांच्या हातात काय येईल?
NPSचं दुसरं नाव आहे बाजार, मार्केट. इथे कोणतीही हमी नाही.
काहीच नाही, काहीच नाही. सर्व काही तुमच्या गुंतवणुकीवर मिळालेल्या परताव्यावर अवलंबून आहे. निवृत्तीच्या वेळी तुमच्या खात्यात जी एकूण रक्कम जमा झाली असेल त्यापैकी 60% रक्कम तुम्ही काढू शकता, जी करमुक्त असते.
आणि उरलेल्या 40 टक्क्यांचं काय?
उरलेल्या 40% रकमेतून तुम्हाला ॲन्युइटी प्लॅन विकत घ्यावा लागतो आणि त्यातून तुम्हाला आयुष्यभर मासिक पेन्शन मिळते.
एक मिनिट, ॲन्युइटी म्हणजे काय हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. ॲन्युइटी म्हणजे तुम्ही विमा कंपनीला एक मोठी रक्कम एकदम देता.
एक रकमी.
हो, एक रकमी. आणि ती कंपनी तुम्हाला आयुष्यभर दर महिन्याला एक ठराविक रक्कम पेन्शन म्हणून देते. हा दर काय असेल हे त्यावेळच्या बाजारावर आणि व्याजदरावर अवलंबून असतं.
अच्छा, मग सुनीता मॅडमच्या बाबतीत NPSमध्ये काय होऊ शकतं? काही अंदाज लावता येईल का?
आपण एक अंदाज बांधूया. समजा त्यांच्या गुंतवणुकीवर सरासरी 10% परतावा मिळाला, तर 30 वर्षानंतर त्यांच्या खात्यात जवळपास 2.5 ते 3 कोटी रुपये जमा होऊ शकतात.
ठीक आहे.
1 ते 1.2 कोटी रुपयांची ॲन्युइटी घेतल्यास सध्याच्या दरानुसार त्यांना दरमहा साधारण 50,000 रुपये ते 70,000 रुपये पेन्शन मिळू शकते.
थांबा थांबा, हे आकडे तर UPSच्या हमीपूर्ण पेन्शनपेक्षा कमी जास्त वाटत आहेत. मग कोणी UPSचा विचार का करेल? या आकडेंमागे काही छुपी जोखीम आहे का?
बरोबर प्रश्न विचारला. हीच तर खरी मेख आहे. मी सरासरी 10% परतावा असं गृहीत धरलं, पण बाजाराची कोणीही हमी घेऊ शकत नाही. जर परतावा 8% मिळाला तर पेन्शन कमी होईल. जर 12% मिळाला तर पेन्शन UPS पेक्षा जास्तही होऊ शकते. आणि सगळ्यात मोठी जोखीम ही आहे की समजा सुनीता मॅडम ज्या वर्षी निवृत्त होत आहेत त्याच वर्षी शेअर बाजार कोसळला, तर त्यांच्या 30 वर्षांच्या बचतीचं मूल्य अचानक कमी होऊ शकतं.
तर?
NPSमध्ये परताव्याची शक्यता आहे, पण UPSमध्ये उत्पन्नाची निश्चिती आहे.
म्हणजे माझ्या एका ओळखीच्या शिक्षकाशी बोलताना तो गोंधळलेला वाटला.
तो म्हणत होता, एकीकडे बाजारातून जास्त पैसे मिळवण्याची संधी आहे, पण दुसरीकडे म्हातारपणी शेअर बाजाराचे चढउतार बघत बसायचं का? हाच नेमका प्रश्न अनेकांना पडला असेल.
अगदी. आणि NPSमध्ये महागाई भत्ता किंवा निश्चित फॅमिली पेन्शनची सोय नाही, त्यामुळे जास्त परताव्याच्या शक्यतेसोबत जास्त जोखीम आणि कमी सामाजिक सुरक्षा येते.
ठीक आहे. तर आता ह्या सगळ्या माहितीच्या आधारावर निर्णय कसा घ्यायचा? याचं उत्तर प्रत्येकाच्या गरजेनुसार वेगळं असेल, पण आपण काही मार्गदर्शक तत्व ठरवू शकतो का? आधी हे सांगा की UPS कोणासाठी एक सरळ आणि सोपा पर्याय आहे?
UPS त्या प्रत्येकासाठी आहे ज्याला जोखीम हा शब्द आवडत नाही. ज्यांना निवृत्तीनंतर एक स्थिर, प्रेडिक्टेबल आणि हमीपूर्ण उत्पन्न हवं आहे, त्यांच्यासाठी UPS उत्तम आहे. विशेषतः जे तरुण वयात नोकरीला लागले आहेत आणि ज्यांची सेवा 25-30 वर्षे किंवा त्याहून जास्त होणार आहेत, त्यांना पूर्ण 50% पेन्शनचा लाभ मिळेल.
सुनीता मॅडमसारख्या तरुण शिक्षकांसाठी हा एक खूपच आकर्षक पर्याय आहे.
नक्कीच. आणि विसरू नका, सरकारचे 18.5% योगदान हे एक मोठं आकर्षण आहेच.
म्हणजे ज्यांना रात्री शांत झोप हवी आहे त्यांच्यासाठी UPS. पण मग NPSमध्ये कोणी राहावं असाही एक गट असेलच ज्यांना NPS जास्त फायदेशीर वाटेल.
हो, नक्कीच. NPSमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी राहावे जे बाजाराची जोखीम समजून घेऊ शकतात आणि ती घेण्यासाठी तयार आहेत.
म्हणजे ज्यांची रिस्क ॲपेटाईट जास्त आहे.
बरोबर. ज्यांना विश्वास आहे की दीर्घकाळात ते 10-12 टक्केपेक्षा जास्त परतावा मिळवू शकतील, ते NPSमध्ये जास्त संपत्ती निर्माण करू शकतात.
आणि दुसरे कोणी?
तसेच जे कर्मचारी निवृत्तीच्या अगदी जवळ आहेत आणि गेली 15-18 वर्ष NPSमध्ये गुंतवणूक केल्यामुळे ज्यांचा कॉर्पस आधीच खूप मोठा झाला आहे, त्यांच्यासाठी कदाचित NPSमध्येच राहणे फायद्याचे ठरू शकते.
कारण?
कारण त्यांना आता UPSच्या पूर्ण लाभासाठी पुरेसा वेळ नाही.
म्हणजे निर्णय घेताना तुमचं वय, सेवेची शिल्लक वर्षे आणि तुमची जोखीम घेण्याची क्षमता हे तीन घटक सर्वात महत्वाचे आहेत.
अगदी बरोबर. पण एका गोष्टीवर मी जोर देईन. बहुतांश कर्मचाऱ्यांसाठी ज्यांना सुरक्षित भविष्य आणि कौटुंबिक सुरक्षा महत्वाची वाटते, त्यांच्यासाठी UPS अधिक फायदेशीर ठरण्याची दाट शक्यता आहे.
कारण त्यात हमी आहे.
हो, हमी आहे, फॅमिली पेन्शन आहे आणि महागाईपासून संरक्षण आहे. पण माझा सल्ला राहील की अंतिम निर्णय घेण्याआधी सरकारने उपलब्ध करून दिलेले ऑनलाईन UPS calculator वापरून स्वतःच्या पगाराप्रमाणे आकडेमोड करून पाहावी.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी स्पष्ट झाली आहे. UPS हे फक्त एक नवीन उत्पादन नाही, तर सरकारच्या विचारसरणीत बदल झाल्याचा हा एक पुरावा आहे.
सरकारला कुठेतरी हे कळून चुकलंय की NPS सारखी पूर्णपणे बाजारावर अवलंबून असलेली योजना कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असुरक्षितता निर्माण करते.
नेमका हाच मुद्दा. त्यामुळे आर्थिक शिस्त, कारण ही योजना फंडेड आहे, आणि सामाजिक जबाबदारी, कारण यात हमी आहे, यांच्यातलं संतुलन साधण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न दिसतोय.
म्हणजे ही योजना NPSच्या पूर्णपणे बाजार आधारित मॉडेलकडून पुन्हा एकदा OPSच्या दिशेने झुकलेली आहे?
हो, OPSच्या हमीपूर्ण पेन्शनच्या दिशेने झुकलेली आहे, पण ती आर्थिकदृष्ट्या अधिक जबाबदार आहे.
ही चर्चा खूपच माहितीपूर्ण होती, पण जाता जाता या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावणारा एखादा मुद्दा आहे का?
नक्कीच आहे, आणि तो एक मोठा प्रश्न निर्माण करतो. आज आपण UPS आणि NPS बद्दल बोललो, जे संघटित क्षेत्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेशी संबंधित आहे आणि ती आवश्यक आहेच. पण जर या कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एकदा हमीपूर्ण पेन्शन आवश्यक वाटू लागली असेल तर?
तर मग देशातील त्या करोडो लोकांच्या सामाजिक सुरक्षेचं काय, जे असंघटित क्षेत्रात काम करतात?
हा मोठा प्रश्न आहे. ज्यांच्याकडे कोणतीही पेन्शन योजना नाही, भविष्य निर्वाह निधी नाही. हा प्रश्न केवळ पेन्शन योजनांपुरता मर्यादित नाही, तर देशाचे आर्थिक प्राधान्यक्रम काय असावेत आणि सामाजिक समानता म्हणजे काय यावरही बोट ठेवतो. यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.